या ठिकाणी पत्रकार औचित्य साधून या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं वैराग भागातील बार्शी तालुक्यातील आपल्या पत्रकार बांधवाचा सन्मान सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे तत्पूर्वी या ठिकाणी आलेले पाहुणे पवार साहेब आणि सोलापूर जिल्हा संरक्षण समिती अध्यक्ष साने साहेब यांनी सर्वप्रथम मा जिजाऊ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून राजमाता जिजाऊ जयंती निमित्ताने वैराग इथे पत्रकारांचा सन्मान सोहळा आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार संरक्षण समिती बार्शी तालुक्याच्या वतीने आचार्य बाळशास्त्री यांच्या साधून व राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने बार्शी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा शासकीय वैराग तालुका बार्शी या ठिकाणी पार पडला यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष सुनील चान्नी व वा वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आकाश पवार हे होते मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करून त्यांना डायरी वही पेन फेटा पुष्पगुच्छ देऊन बार्शी तालुक्याचे अध्यक्ष राहुल भालशंकर उपाध्यक्ष संतोष राजगुरू यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला या प्रसंगी बार्शी तालुक्यातील पत्रकार आनंद कुमार डोरे किरण आवारे बलभीम लोकंडे काशीनाथ क्षीरसागर रामदास पवार विश्वनाथ सोनवणे राहुल दळवी तसेच डिजिटल मीडियाचे पत्रकार राहुल बालशंकर संतोष राजगुरू परमेश्वर कदम बालाजी देवकदे दीपक शिंदे मुजम्मिल कवटाळकर या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला सर्वांना अल्पोपहार देण्यात आला यावेळी सूत्रसंचालन वरिष्ठ पत्रकार किशोर सोनोन यांनी केले तर आभार संतोष राजगुरू यांनी मानले पत्रकार संरक्षण सो समिती सोलापूर जिल्हा व बार्शी तालुका यांच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे आज राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं पत्रकार दिनांचा सन्मान या ठिकाणी संरक्षण प्रविधीच्या वतीने करण्यात येत आहे प्रथम सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं व विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज पत्रकार दिन हा कार्यक्रम पत्रकार दिनाच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम करण्यात येत आहे तो खरोखरच या ठिकाणी अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा करण्याचं कार्य या तालिकेचे अध्यक्ष राहुल बालशेंकर यांनी कार्यक्रम घडवून आणलेला प्रथमतः <coughs> त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक अभिनंदन करतो <coughs> पत्रकार म्हणजे आपण एक समाजाचा ध्रुवा असतो समाज समाजाचं कल्याणकारी कार्य करण्याचं काम आपल्या या पत्रकार बांधवाच्या वतीनं करण्यात येत असतात म्हणजे पत्रकारांनी जो काही उल्लेख केलेला असतो कुठल्या के कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर त्याला पत्रकाराच्या माध्यमातून करण्यात येत म्हणजे हे खरोखरच कार्य आपण एक समाजाच्या कल्याणासाठी हाच भाग लक्षात घेऊन पत्रकारावरती अनेक ठिकाणी मी पाहिलंय आणि आजही पाहतोय कि वेळोवेळी ज्या ज्या वेळेस आपण अन्यायाच्या विरुद्ध एखादी घटना किंवा एखादं लेखन करत असतो त्या त्यावेळेस थोडासा आपल्याला दबाव आणि अनेक गोष्टीला अडचणीला तोंड द्यावं लागत दे असत बऱ्याचशा वेळी असं घडलेलं आहे की ज्या ज्या वेळेस एखाद्या अन्याय किंवा एखादं कार्य उदाहरणार्थ घेऊया की मध्यंतरी आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये एक घरकुलाचा प्रश्न होता आणि घरकुलाचं भरपूर काही जे मेन उद्देश होता त्यातील जो भ्रष्टाचार होता तो उकळण्याचा प्रयत्न झाला होता त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या पत्रकारावरती हल्ला करण्यात आलेला त्याचबरोबर अनेक ठिकाणी अशी काही घटना घडतात सगळ्या ठिकाणी घडत नाही परंतु पत्रकारांनी एक संघ असणं गरजेचं असतं आणि पत्रकारावरती जो काही अन्याय किंवा अत्याचार होत असेल तर त्याला त्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकाने त्या कार्याला त्यांनी जे काय कार्य केलेलं आहे त्या कार्यासाठी आपण दुजोरा दिला पाहिजे आणि सर्वांनी एक संघ राहणं अत्यंत महत्वाचं आहे बघा अनेक वेळा असं आपल्याला पत्रकार आपल्या पत्रकारांसाठी संरक्षण दिलेलं आहे कायदा झालेला आहे दोन हजार चा कायदा आहे त्या कायद्यामध्ये सर्व काही आपल्याला दिलेलं आहे परंतु तो सगळाच भाग आपल्या आपल्यापरीने होईल असं भाग नाही तर त्या निमित्ताने एक सांगू इच्छितोय की प्रत्येक पत्रकाराने आपण सर्वजण एकत्र ये येऊन एक संघ कार्य करूया आणि एक संघ कार्य करून जो मान कार्य करायचं आहे या ठिकाणी मला आताच मी लोखंडे सरांशी चर्चा करत असताना लक्षात आलं की बघितलं आपला हा हे रेस्ट हाऊस आहे अशाच सार्वजनिक बांधकामाच देखील या ठिकाणी रेस्ट हाऊस आहे परंतु काही काळ अडचणीमुळे ते बंद पडलेलं असेल परंतु मला असं म्हणायचं या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती करायची आहे आपल्याला उठण्या बसण्यासाठी जर एखाद भवन जर पत्रकार भवन जर आपल्याला जर या ठिकाणी घडवायचं असेल किंवा करण्याचा प्रयत्न जर आपण सर्वांनी केला तर निश्चितच होईल तर या ठिकाणी जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे आता सध्या वास्तू आहे त्या वास्तूचा जर आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केला तर आपल्याला पत्रकार भवनच्या निमित्तानं एक मोठं कार्य आणि समाजातील किंवा या ठिकाणी असणारे सर्व पत्रकार बांधव आहेत बार्शी तालुक्यातील त्या सर्वांनाच एक बसल्या उठण्याची आणि सर्वांना एकत्र येण्याची त्या ठिकाणी मुभा मिळेल तर हीच या ठिकाणी विनंती करतो आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं आज या कार्यक्रमासाठी उपस्थित पवार साहेब त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उल्लेख न करता सर्वांच नाव न घेता सर्वच पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सर्वांनी या ठिकाणी जो सन्मान स्वीकारला याबद्दल पत्रकार संरक्षण समितीच्या आपले खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो धन्यवाद प्रथम सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार शुभेच्छा आणि मला इथं बोलवून जो दिला त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवाचे मनापासून राष्ट्रमाता जिजाऊ <coughs> यांची आज आहे तसंच भारतीय रेल्वे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी <coughs> पोलिसांचे साहेब साहेब आमचे या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष अन्य साहेब या ठिकाणी पत्रकार संरक्षण समितीचे सर्व सहकारी आमचे सर्व सहकारी सर पत्रकार बांधव आज ऍक्च्युली पत्रकार दिन सहा जानेवारी झाला परंतु संरक्षण समितीनं हा कार्यक्रम घडून आणला तालुक्यातला हा पहिलाच कार्यक्रम आहे असे कार्यक्रम होणं खर तर गरजेचं आहे आणि त्याबद्दल प्रथम तर मी पत्रकार संरक्षण समितीला धन्यवाद देतो कारण सर्व पत्रकार बांधवांनी मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणखीन ब्लॉग असतील वगैरे वगैरे जे काय आहे सध्या समाजात काम करणारे तर त्यांनी एकत्र येणं काळायची गरज आहे पत्रकाराच्या संरक्षणासाठी असेल पत्रकार समाजातील विविध प्रश्नांचं वास्तव मांडण्यासाठी असेल आणि वैराग भागाच्या विकासासाठी असेल तालुक्याच्या अनेक समस्या सोडण्यासाठी असेल या निमित्तानं संघटित राहणं काम करणं समाजाचे प्रश्न सोडवणं हे काम झालं पाहिजे त्यानिमित्तानं हा कार्यक्रम घडून आणला तर त्याबद्दलही आणखी मी त्यांचा धन्यवाद देतो पत्रकार संरक्षण समिती मी पाहतो की गेले अर्धा वर्ष झालं जिल्हा स्तरावर मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे शहर लेवलला जिल्हा लेव्हलला विविध पत्रकार संघटना आहेत श्रमिक पत्रकार संघटना वगैरे तर तात्पर्य काय कि बाबा पत्रकारांनी जे का काही बाळाशाह साहेब आंबेडकर यांनी जे आचारसंहिता घालून दिले त्यांनी जे नियमाली घालून दिले त्यानंतरही पत्रकारिता क्षेत्रात जे काही थोर पत्रकारांनी जे समाजकार्य केलं किंवा जो पाया घालून दिला तर त्या ठेवूनच आपण सर्वांनी मार्गदर्शन करावं एवढेच करतो राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्यांच्या विनम्र अभिवादन करतो त्याचबरोबर कटलेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासुद्धा स्मृतीस विलमराव आदर करतो त्याचबरोबर आजचा दिवस बारा जानेवारी हा सोलापूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस याच दिवशी सोलापूरचे चार आत्मे भारताला स्वतंत्र मिळवण्यासाठी शहीद झाले होते त्यांच्यासुद्धा स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि पत्रकारांना मार्गदर्शन करणे एवढं काही मोठं नाही पण या निमित्तानं ग्राहक संरक्षण पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष चांदणे साहेब वयारा पोलिसचे कॉन्स्टेबल पवारसाहेब चांदने साहेबांचे सर्व सहकारी बांधव मला मार्गदर्शन करण्याला काय मी मोठा नाही तर मी अजून शिकतोय पत्रकारितेमध्ये माझ्यापेक्षा माहून आलेली खूप मोठी त्यांचं शिकायचं कार्य त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्तानं आमचा संरक्षण पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं जो सत्कार केला त्याबद्दल मी माझ्या वतीनं आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो आणि धन्यवाद इथे जमलेले सर्व पत्रकार बांधव विशेष करून पत्रकार ग्राहक सॉरी पत्रकार संघाच्या वतीनं जे काही नियोजन केलेलं आहे त्यांचं विशेष आभार मानतोय आज महत्वाचं म्हणजे सहा जानेवारी आली की सर्व पत्रकारांचा सन्मान केला जातो खर तर हा सन्मान ज्या ज्या वेळेस समाजातील अनेक घटकांच्या अडचणी सोडवली जातील त्या त्यावेळेस जर त्यांना कौतुकाची थाप देऊन त्यांना म्हटलं लढ आम्ही तुमच्या सोबत आहात तर आम्हाला फार मोठं समाधान लागेल आणि विशेष सर तुम्ही आमच्या येऊन आमचं आभार एवढं पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने भागातील पत्रकारांचा सगळ्यांना पुण्या झालं होत त्या सगळ्यांनी इथे उपस्थित राहून सन्मानाचा स्वीकार केला त्याबद्दल पत्रकार संरक्षण समिती भाषेचा उपाध्यक्ष व उपाध्यक्ष नात्याने सर्वांचे आभार मानतो